नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सर्व? स्वागत आहे तुमचं आपल्या या चॅनलवरती. तर मंडळी, जेवण वगैरे सगळंच आटपलं होतं लवकर आणि थंडीचं कसं आहे, आपण लवकर आवरून सगळं ठेवून देतो. मग माझ्याकडे भरपूर वेळ होता आणि हे मॅच बघत होते, तर म्हटलं आपण पण काय करायचं बसल्या बसल्या. तर भेंडीची भाजी होती, म्हटलं ती तरी चिरून घेऊया, कारण दुसऱ्या दिवशी ना भेंडीची भाजी फार वेळ लागते चिरायला, खूप पाहून पाहून चिरावी लागते. म्हणून भेंडी चिरून ठेवली, लसूण सोलून ठेवला, मिरची पण चिरून ठेवली. आणि आता याला बघा मी कसं रॅप करते. याला असं रॅप करून ठेवायचं आणि फ्रीजमध्ये ठेवलं ना तरी मग लसणाचा वास लागत नाही. तर मंडळी, सकाळचे झाले आहेत पाच वाजून चाळीस मिनटं, तर अजूनही उजाडलेलं नाही आहे. किती छान वाटतंय बघा. तर आता जोपर्यंत माझं अंघोळीचं पाणी तापतं आहे तोपर्यंत मी पूर्ण घराचा कचरा काढून घेते. सगळ्याच दिवशी माझं सेम रुटीन असतं असं काही नाही, म्हणजे कधी कधी लेटने पण उठते, कधी कधी लवकर पण उठते. कामाच्या याच्यावर डिपेंड करतं यांना किती लवकर जायचं आहे वगैरे. आणि रुटीन तर रोजच चेंज होत राहतो, असं काही नाही की रोजच सेम रुटीन असतो. तर आता पटापट सगळं घाण वगैरे आवरून घेते घरातली. मी या व्हिडिओला जास्त व्हॉइस ओव्हर देणार नाही आहे आणि मस्त तुम्ही असाच एन्जॉय करा हा व्हिडिओ. आणि बघा, आवरता आवरता मस्त उजाडलेला आहे आणि आता मी सगळं अंथरूण पांघरून व्यवस्थित घडी घालून ठेवते आहे. मंडळी, माझ्या डी एममध्ये, माझ्या इन्स्टाच्या डी एममध्ये मला एका ताईंनी कमेंट केली होती की ताई तुमचं मशीन कोणत्या कंपनीचं आहे आणि प्लीज मला त्याची रेटिंग सांगा. तर त्या ताईंना मी तिथे रिप्लाय केला आणि तुम्हाला पण एक जस्ट नॉलेज म्हणून सांगते, हे मशीन मी घेतलं आहे एल जी कंपनीचं, आठ किलोचं मशीन आहे आणि हे मी मागच्या दिवाळीत घेतलं होतं. मला हे पडलं होतं एकोणतीस हजार पाचशेला आणि डाऊन पेमेंट केलं होतं मी दहा हजार, ई एम आयवरच घेतलं होतं कारण मी पूर्ण पेमेंट करून घेणार होते. पण ते शॉप ओनर पण बोलले की तुम्हाला असं पण जास्त ई एम आय जात नाही आहे किंवा एक्स्ट्रा पैसा लागत नाही, तुम्ही इतका पैसा कशाला गुंतवतायत वगैरे, म्हणून ई एम आय करा. मग आम्ही ते योग्य समजलं. तर हे मशीन मला एकोणतीस पाचशेला पडलं आहे, एल जीचं आहे आणि आठ किलोचं आहे. सगळं घर क्लीन करून झालं होतं आणि मला आता फक्त फरशी पुसायची होती, तर आता ती फरशी पुसून घेत आहे.
अंघोळ झाली, आता जवळपास सात वाजलेले होते सकाळचे आणि आता म्हटलं देवपूजा करून घ्यावी, कारण आता स्वयंपाकाला पण उशीर होत होता आणि स्वयंपाक आज मला थोडं चुलीवर करायचा होता, त्यामुळे थोडासा टाईम लागणार होता, म्हणून मी थोडंसं आवर्त घेत होते. कधीच मंडळी आमचं बोलणंच चालू आहे की देव घर बनवायचे बनवायचे, पण माहीत नाही त्याचा मुहूर्त कधी लागतोय नेमका. आणि नेहमीच आम्ही विचार करतो की आता आपण जाऊया आणि ऑर्डर देऊया, पण ते सध्या होतच नाही आमच्याकडनं. पण जोपर्यंत होत नाही तोपर्यंत म्हटलं इथे पण ठीक आहे आणि नंतर आपण लवकरच छान देवारा घेऊया. तर छान अशी माझी देवाची पूजा झाली होती मस्त. तर मंडळी आता तुम्ही विचार कराल त्याच्या आधी मीच तुम्हाला सांगते. झालं काय, घरात इतकी फारशी थंडी वाजत नाही कारण दार लावलेलं असतं त्यामुळे, आणि मला असं लक्षातच नाही की मला आज बाहेर स्वयंपाक करायचा आहे. आणि त्याच्यामुळे मग ना मी माझं जे स्वेटर होतं ते मी धुवायला टाकलं होतं आणि ते ओलं झालं. आणि मग म्हटलं आता बाहेर तर पडलो आहे आपण, मग आता इतकी प्रचंड थंडी वाजणार आहे, मग नेमकं काय करायचं. तर मी साडीवरून टी शर्ट घालून घेतला होता, कारण त्याच्याने थोडंसं बरं वाटेल म्हटलं, कारण स्वेटरच नव्हतं माझ्याकडे आणि साडी घालण्याचं पण काही रिझन होतं, मला थोडंसं बाहेर जायचं होतं, त्यामुळे मी साडी नेसली होती आणि साडीवर थंडी वाजू नये म्हणूनच मी त्या साडीवरून टी शर्ट वेअर केलेलं होतं. बाकी असं काही ॲज सच रिझन नव्हतं. माझ्या हातच्या भेंडीची भाजी बऱ्याच जणांना भरपूर आवडते. ही माझी मम्मी बनवते ना तशीच्या तशी बनवते मी. मी जेव्हा ड्युटीला होते ना तर तिथे माझ्या कलिग्ससोबत मी ही भाजी खायची आणि त्यांना खूप आवडायची ही भाजी. आणि काही नाही, खूप जास्त लसूण टाकायचा असतो आणि हिरवी मिरची, जिरं याची फोडणी असते आणि नंतर मस्त शेंगदाण्याचं कूट घालून छान तिला कडक परतायची आणि तिला अजिबात चिकटपणा येत नाही आणि खूप टेस्टी लागते.
जवळपास साडेआठपर्यंत हे घरातून निघूनच जातात, त्याच्यामुळे मला थोडंसं लवकर स्वयंपाक करावा लागतो. आणि मेन म्हणजे ना चुलीवर असं काही हे नव्हतं, रिझन नव्हतं, पण म्हटलं ठीक आहे काहीतरी वेगळं दाखवावं आणि त्याच्याचमुळे मी चुलीवर स्वयंपाक करत होते. आणि कसं आहे थंडीचं ना ज्या फरशा आहेत ना घरातल्या त्या खूप जास्त थंड होतात आणि त्याच्याने ना पाय ठणकतात आणि मग हे थोडंसं बेटर वाटतं, मस्त चुलीची ऊब मिळते, मस्त बसून स्वयंपाक करता येतो. हां, थोडी धावपळ होते काही गोष्टी आणायला करायला, पण छान वाटतं आणि मेन म्हणजे स्वयंपाकाची टेस्ट पण खूप छान येते. आता म्हटलं स्वयंपाक जर बाहेर केलेलाच आहे तर चहा पण बाहेरच करूया. आणि काय किचन वगैरे आवरलेलं आहे घरात तर तिथे कशाला पसारा करावा म्हटलं, आता सगळा पसारा बाहेरच आहे तर बाहेरच चहा करून घ्यावा आणि मस्त उन्हात चहा पिता येतो. तर मग पटकन यांना तूप लावून मस्त कडक अशी पोळी केली आणि यांना चहा गाळला पटकन. कसं आहे थोडंसं नाश्ता वगैरे करून गेले ना मग दिवसभरात कधीही टिफिन खाल्ला तर एवढं टेन्शन नसतं, म्हणजे थोडंसं हेच होतं ना मग टेन्शन राहत नाही. मग पटकन यांचा टिफिन पण पॅक झाला, तोपर्यंत त्यांनी नाश्ता केला आणि त्यानंतर हे गेले. आज मी केस वॉश केलेले होते, त्यामुळे म्हटलं आता केस विंचरून घ्यावे. सगळं घरातलं कामं झाले होते, काही म्हणजे बाहेरचं सगळं आवरलं होतं, आता घरातलंच राहिलं होतं सगळं आवरायचं. मग केस वगैरे छान विंचरून झाले आणि म्हटलं आता हे अंथरूण पण आवरून घ्यावं. सकाळी तर सगळंच झालं होतं, झाडू फरशी सगळंच झालं होतं, त्यामुळे मला आत्ता ते काही करायची गरज नव्हती. आता फक्त ब्लँकेट क्लिअर करून घ्यायचं होतं, ताट करून घ्यायचं होतं, इकडचे तिकडचे कपडे आवरून घ्यायचे होते आणि त्यानंतर माझा हा पण रूम व्यवस्थित आवरून होणार होता. हे सगळं आवरत करत आता जवळपास सकाळचे दहा वाजलेले होते. सगळे चुलेचे भांडे वगैरे पण घासून झाली होती माझी. आणि त्यानंतर मला आता सगळ्यात महत्त्वाचं काम करायचं होतं. कधीची माझ्या घरात तुळशीच नव्हती, सगळे रोपं लावून झालेले होते, फक्त तुळशी लावून झालेली नव्हती. तर मी जेव्हा खाली गेले होते काही कामासाठी तेव्हा मला तुळशीचं रोप असं उगलेलं दिसलं टाकीजवळ, तर मी ते काढून आणलं आणि ते लावलं. तुळशीचं रोप लावून झालं, त्याच्यानंतर फक्त आता मशीन लावायचं होतं. मशीनचे पण कपडे आता धुवून झाले होते. तर चला मंडळी, आज पुरता एवढंच. पुन्हा भेटूया छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.